की, धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे बिरसा मुंडांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. आज भारत देश घडवण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे, आपलं आयुष्य वेचले, त्या सर्व क्रांतिकारकांना या निमित्तानं अभिवादन करतो. आणि रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं खर तर इथं आपल्या संविधानाला 76 वर्ष पूर्ण झाली आणि त्या निमित्तानं आज संविधान दिन साजरा करून इथं प्रियांबलचं वाचन करण्यात आलं. एकदा या आयोजकांसाठी टाळ्या वाजवा. आणि दुसरा आपल्यासाठी महत्वाचा क्षण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न घेऊन ज्यांनी अखंड हिंदुस्थानामध्ये आपलं राज्य प्रस्थापित केलं, या धर्मासाठी या राष्ट्रासाठी बलिदान दिला, त्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या नावानं हा चौक आज ओळखला जाणार आहे, त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. हा रस्ता तहसील किंवा कोर्टाकडे जाणारा रस्ता आहे. इथं ज्या वेळेला तुम्ही संविधानाच्या प्रिअम्बलचं वाचन झालं म्हणजे न्याय घेण्यासाठी तुम्ही तहसील किंवा कोर्टाकडे जाणार आहे, हा महामार्ग आहे. ज्या संभाजी राजांनी मरावं कसं हे शिकवलं, त्या संभाजी राजांचा ह्या चौकांना नाव दिल्यामुळे हा चौक त्या नावानं ओळखला जाणार आहे. आणि माझ्यासाठी चांगली बाब अशी आहे की हा संभाजी महाराजांचा चौक पुढे गेलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं बसस्थानक, खाली गेलं की महात्मा फुले चौक, तिथंच पुढं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक लवकरात लवकर उभं राहावं आणि तिथून खाली मॉडर्न हायस्कूलला गेलं की तिथं जीवा महाले चौक. म्हणजे हा सगळा इतिहास जागवणारा हा सगळा रस्ता होणार आहे, हा महामार्ग होणार ही आपल्यासाठी खूप मोलाची बाब आहे. आणि नक्कीच अजून माझा एक फायदा खरं तर दत्ता नवले तुम्ही आणि तुमच्या सहकार्यांनी केला. इथं छत्रपती संभाजी महाराजांचा इथं फलक लागल्यामुळं त्याच्या पुढे कोणीच फलक लावणार नाही, हा माझा तुम्ही सगळ्यात मोठा फायदा केला. नाहीतर काय होतं, कुणा कुणाचे फलक काढायचे अशा अडचणीचा विषय तयार होतो. आणि म्हणून या शहरामध्ये या नुसता फलक नाहीये तर त्यामुळं एक शोभा वाढवली गेली आहे. इथं आल्यानंतर प्रत्येक जण ओळख सांगताना सांगणारे कुठल्या चौकात उभा आहे, तर मी संभाजीराजे चौकामध्ये उभा आहे.
म्हणजे ही एक ओळख भविष्याच्या काळामध्ये घडणार आहे आणि त्यासाठी दिवस निवडला गेला आहे संविधान दिन. त्याचबरोबर आज चंपाषष्ठीचा पण मोठा उत्सव सर्वत्र संपन्न होतोय. म्हणजे ह्या दिवसाची आठवण आपल्याला सगळ्यांना आल्याशिवाय राहणार नाही. मुंबईवर 26/11चा हल्ला झाला, तो आपल्यासाठी निषेधार्ह बाब आहे. ज्यांनी ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. पण आपल्याला हे पण विसरून चालणार नाही की त्याआधी हा संविधान दिन म्हणून महत्वाचा दिवस आहे. म्हणजे बाबासाहेबांनी 26 नोव्हेंबर 1949 साली आपल्याला हे संविधान समर्पित केलं. आज आपण या चौकात जरी उभा आहे ना, ही बाबासाहेबांची कृपा आहे. कदाचित बाबासाहेबांनी व्यक्ती स्वातंत्र्याचा तुम्हाला अधिकार दिला नसता तर आज आपल्याला कुणाला तरी विचारावं जावं लागलं असतं की आज आपल्याला ह्या चौकाला नाव द्यायचंय, काय करायचं, आज आम्हाला असा कार्यक्रम घ्यायचाय, मग त्यांनी ठरवलं असतं. त्यामुळं हा दिवसही खूप आपल्यासाठी मोलाचा आहे. आणि आज हा क्षण ज्या रुद्रा प्रतिष्ठाननं किंवा त्यांच्या ज्या सगळ्या सभासदांनी, कार्यकर्त्यांनी घडवून आणला, त्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो. आणि परत एकदा संविधान दिनाच्या आज छत्रपती संभाजी महाराज चौक सुशोभीकरण आणि हा चौक उभारला गेलाय, त्याच्या मनापासून मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरं तर रोड पण तसाच बनलाय. म्हणजे आधी जर तुम्ही या चौकाला नाव द्यायचं ठरवलं असतं तर सगळे खड्डेच खड्डे होते. म्हणजे आता तुम्ही जर ह्या आमच्या कोर्टाकडे गेले संध्याकाळच्या वेळेस तर तुम्ही एखाद्या चांगल्या शहरामध्ये, म्हणजे अकोला पण चांगलं शहर आहे, त्यात काही दुमत नाही, अजून हे शहर बदलत जाणार आहे. त्यासाठी तुम्ही भविष्याच्या काळातही साथ द्या. परत एकदा आम्हाला बोलवलं, रुद्रा प्रतिष्ठाननं आम्हाला आरतीचा मान दिला, त्याचबरोबर या चौकाचं जे अनावरण फलक करायचं आहे त्याच्यासाठीचा जो आम्हाला सगळ्यांना मान दिला, मनापासून मनापासून रुद्रा प्रतिष्ठानचं आभार मानतो. अकोलेकर एवढ्या मोठ्या संख्येने जमले, तुमचाही मनापासून आभार मानतो आणि परत परत एकदा या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
यांच्या सामाजिक जाणीवेतून, यांच्या श्रद्धेपोटी आज या बाजारतळाच्या चौकास आदरणीय या अकोले तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या हस्ते आपण या चौकाचं नामकरण करत आहोत. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून ज्याचा आदर्श पिढ्यानपिढ्या घेत आहेत, ते गेल्या 9 वर्ष 9 शत्रूंशी एकाच वेळी झुंजत राहून सुद्धा एकही लढाई हरले नाही, जे 9 विषयांमध्ये पारंगत होते, असे छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाची जाणीव आपल्या सर्वांना आहे. आणि म्हणून त्यांच्या आदरापोटी आणि भारताची लोकशाही ही देशातलीच नव्हे तर जगातलं सर्वश्रेष्ठ मोठी अशी लोकशाही आहे आणि त्या संविधान दिनाचं औचित्य साधून आज रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही हा सर्व उपक्रम हातात घेतला. आज त्याचबरोबर चंपाषष्ठीचा सुद्धा योग जुळून आला आणि ह्या त्रिवेणी संगमाच्या पार्श्वभूमीवर 26/11 हा दिवस जागतिक पातळीवर काहीसा गडगोट आठवणीचा असताना सुद्धा आपण या ठिकाणी आज या चौकाचं नामकरण छत्रपती संभाजी महाराज चौक असं या ठिकाणी करत आहोत. त्यासाठी डॉक्टर आमदार साहेब डॉक्टर किरणजी लहामटे व आपण सर्वजण आलात. आम्ही रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने, समस्त अकोलेकरांच्या वतीने, अकोले तालुक्यातल्या समस्त शंभूप्रेमींच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण केलेल्या या ठिकाणी जे काय आपलं योगदान आहे त्याच्याप्रती आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. आपलं असंच प्रेम कायम टिकत राहावं या निमित्ताने आशीर्वाद व्यक्त करतो. छत्रपती संभाजी महाराजांना कवी भूषण म्हणतात, तसं या देशाच्या जन्मलेला सर्वश्रेष्ठ राजांपैकी एक राजा आहेत. म्हणजे जगावं कसं हे जर छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं असेल तर या जगामध्ये मरावं कसं हे छत्रपती संभाजी राजांकडून शिकलं पाहिजे. हाच आदर्श घेऊन या चौकाच्या नामकरण चौकासाठी उपस्थित सर्वांचे मी रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने आभार व्यक्त करतो, थांबतो आणि सर्व महामानवांना या निमित्ताने अभिवादन करतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज.
सम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या हस्ते या चौकाचं नामकरण होत आहे. आम्ही त्यांना विनंती केली, साहेब आमच्या रुद्रा प्रतिष्ठान आणि अकोले तालुक्याच्या वतीनं म्हणजे ज्या ठिकाणी नाव द्यायचंय त्या ठिकाणचा परिसर पहिल्यांदा पाहिला असतं तर तिथं छत्रपतींचं नाव शोभलं नसतं, पण आमदार साहेबांच्या कार्यातून आज त्या रोडला इतकं भारी महत्व आलं. म्हणून आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी, म्हणजे रुद्रा फाउंडेशनच्या सर्व, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य पुन्हा निर्माण करण्यासाठी आम्ही रुद्रा फाउंडेशनची स्थापना केली आणि आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हे स्वराज्य पुढे नेण्यासाठी आम्ही अहोरात्र झटणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आम्हाला पहिल्यापासून तर आतापर्यंत आणि पुढेही अशीच आम्हाला आमदार डॉक्टर लहामटे साहेबांची साथ लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी पुन्हा एकदा या चौकाला छत्रपती संभाजी महाराज चौक असं नामकरण केलेलं आहे. मी आज या ठिकाणी एक अशी ग्वाही देतो का रुद्रा फाउंडेशन हे कोणत्याही प्रकारचं जातीवादीचं राजकारण करणार नाही, फक्त समाजकारण सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आम्ही हे स्थापना केलेली आहे. आज त्याचंच एक म्हणून एक छत्रपती संभाजी महाराजांचं चौक म्हणून या ठिकाणी आम्ही नामकरण केलेलं आहे. पण तसंच माझी आमदार साहेबांना एक विनंती आहे, या गुरव समाजाच्या काही लोकांनी या बाजारतळाला आपली जागा दिलेली आहे. तर मग एका प्रवेशद्वाराला माझं म्हणणं आहे का बा तुम्ही गुरव समाजाच्या एखाद्या व्यक्तीचं नाव द्यावं, महामानवाचं नाव द्यावं. तसेच या बाजारतळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी एक सभा घेतली असे माहीत आहे, म्हणून एका प्रवेशद्वाराला बाबासाहेब आंबेडकर नाव द्यावं अशी मी विनंती करतो डॉक्टर साहेबांना. आणि हे लवकरात लवकर आपण सगळेजण परत पुन्हा त्या उद्घाटनाला थोडंसं काम बाकी आहे, म्हणजे पुढून डॉक्टर साहेब लवकर पूर्ण करून त्याचाही डॉक्टर साहेबांच्या हस्ते आपण या ठिकाणी मोठं उद्घाटन करू. आज या कार्यक्रमाला डॉक्टर साहेबांनी हजेरी लावली आणि त्यांच्या हस्ते हे उद्घाटन होते. मी मनापासून रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं आणि सर्व जाती धर्माच्या समाजाच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो. यामध्ये संभाजी ब्रिगेड आमच्या खांद्याला खांदा लावून डॉक्टर साहेब असेल, त्यांची टीम असेल, या उपक्रमामध्ये सहभागी होती, त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. मुस्लिम समाज.